संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशनात विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्याबद्दल भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी अनुद्गार काढून गांधी यांचा अवमान केला. या अवमानाचा निषेध नोंदवण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजप विरोधात निदर्शनं केली.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात सभागृहात चार दिवसांपूर्वी भाषण करताना खासदार राहुल गांधी यांनी देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे अशी आग्रही मागणी केली. त्याला आक्षेप घेत खासदार अनुराग ठाकूर यांनी खासदार गांधी यांचा जातीवाचक उल्लेख केला. त्याच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षाच्या वतीनं गुरुवारी राज्यव्यापी निदर्शनं करण्यात आली. Kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी ठाकूर यांच्या विरोधात निदर्शनं केली. तसंच त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा अशीही मागणी केली आहे. आंदोलनात शहराध्यक्ष सचिन चव्हाण, संजय मोहिते, अर्जुन माने, सुलोचना नायकवडे, भारती पवार, सरलाताई पाटील, प्रवीण केसरकर, संजय पवार वाईकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.